खाली या.
हे पकड.
नमस्कार. आता रात्रीचे 1 वाजलेत. आत्ताशी यांनी हॉस्पिटलला लाईट लावलेत आणि जे पेशंट सिरियस आहेत किंवा ज्यांना हलवण्याची गरज आहे, ज्यांना व्यवस्था नाही, असे पेशंट हलवण्यासाठी आत्ताशी त्यांनी ambulance आणल्यात. तुम्ही बघू शकता, आता 5 ambulance आलेल्या आहेत, डिपार्टमेंटच्याही गाड्या आलेल्या आहेत, संबंधित सर्व मेडिकल ऑफिसर्स इथं आलेले आहेत. आणि आता ही आत्ताशी यांना जाग आली आणि पेशंट हलवण्याचं काम आत्ताशी सुरू झालेलं आहे. जर आपण इथं नसता आलो तर रात्रभर पेशंट तशीच पडले असते. ही तालुक्याची वाईट परिस्थिती. तर मी सांगतो, यानंतर तालुक्यात कुठल्याही प्रकारची कोणालाही अडचण असेल तर आपण हा अन्याय कोणावरही होऊ देणार नाही किंवा अन्याय सहनही करणार नाही. जशास तसे योग्य वेळी उत्तर दिले जाईल आणि संबंधित अधिकारी हे सस्पेंडच होणार. जय श्रीराम.